हाय फ्रेंड्स, हा गावी आल्यानंतरचा माझा सेकंड ब्लॉग होता. मला जसं जसं वेळ मिळत होता तसं तसं आम्ही शूट करत होतो. घरात काही काम होतं त्यामुळे जास्त शूट करता आलंही नाही मला. तर विहानिका, तिचा काका आणि मी आम्ही चाललेलो तळीवरती, म्हणजे बाजार घ्यायला. आम्हाला तेच मेन मार्केट लागतं. ही बघा, इथे अंगणवाडी आहे मस्त अशी. तर वाडीतली बरीचशी मुलं ह्या अंगणवाडीत येतात. आणि गावची सीनरी बोललात तर काय सांगू, खूप भारी वाटतं गावी आल्यानंतर. मनाला शांतता हवी तशी मिळते. मला तर गावीच आवडतं ॲक्च्युली. तर आता आम्ही निघालो आहोत आणि तसेच इथे वाटेत एक शाळा आहे. घरातले काका वगैरे सगळे त्या शाळेतच शिकलेले आहेत. खूप सुंदर अशी शाळा आहे. बाजूला घरं वगैरे बघू शकता, किती सुंदर वाटतंय. तर परत नारळाची आणि सुपारीच्या बागा वगैरे आहेत, भरपूर काही आहे. मी दाखवेनच तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये वगैरे. तर फायनली आम्ही तळीवरती पोचलेलो आहोत. इथे बरीचशी दुकानं, मच्छीवाले असतात. शाळा आहे सर्वात मोठी इथे. आणि ज्या पण काही लागणाऱ्या वस्तू सगळ्या तळीवर मिळतात. मोठी बाजारपेठ असते. शनिवारचं तर मोठं मार्केट भरतं. मच्छी खूप काही असतं, 10-10 रुपयाला वस्तू, बरंच बरंच काही असतं. जमला तर तोही ब्लॉग मी शूट करेनच. तर आम्ही आता फायनली मलानी मार्टला चाललेलो आहोत. तिथे हवं ते मिळतं. तर आलो आम्ही मलानी मार्टच्या इथे. तर जातो आणि घेतो. गेल्या गेल्या विहानिकाने पहिला चॉकलेटच्या इथेच गेली, चॉकलेट काउंटरला, की ती आणि तिचा काका दोघांनाही जे हवे होते ते चॉकलेट्स घेत होते दोघेही. तर दोघांचं चाललेलं हे चॉकलेट ते चॉकलेट असं करून त्यांनी बरीचशी चॉकलेटं घेतलेली. आणि अजून आम्हाला काही वस्तू मुंबईला आणायच्या होत्या, त्याही आम्ही घ्यायला गेलेलो. कोकमाचं आगळ वगैरे बरंच काही इथे मिळतं, तर तेही आम्ही घेतलेलं आहे. विहानिकाचं मन शांत काही होत नव्हतं. चॉकलेट अजून हवे अजून हवे तिचं असंच चाललेलं आणि ती घेत होती. फायनली आम्ही घेतलं सगळं सामान वगैरे, ज्या वस्तू लागतात ते. हे बघा, इतकं सुंदर असं मार्केट आहे. बऱ्याचशा लागणाऱ्या वस्तू इथे मिळतात. तर घेतलं आणि आम्ही निघालो.
काय करते तू?
फुटपाथवर लागतात.
बॅड.
तर इथे आम्ही केक शॉप इथे बरेचसे शॉप आहेत, भेळ वगैरे, मोमोज, आईस्क्रीम सगळं काही मिळतं.
तेच.
मग मॉन्जिनीचं केक शॉप दिसलं, तिथे आम्ही गेलो. तर त्यांच्याकडे काही इतके केक्स अवेलेबल नव्हते, सगळे अर्धे रिटर्न्सच होते. तर एक केक आम्हाला मिळाला ब्लॅक फॉरेस्ट, तो आम्ही घेतला, नाव वगैरे टाकून घेतलं त्यावरती. तर इथे मग निलेशचा बड्डे होता, म्हणजेच माझ्या नवऱ्याचा. तर सो आम्ही त्याच्यासाठी केक घ्यायला आलेलो. तर केक घेतला, पुढे आईस्क्रीम वगैरे घेतले आणि घराकडे जायला निघालो. ॲक्च्युली त्याला माहीत नव्हतं, आम्ही त्याला सरप्राईज देणार होतो. तर दुपारच्या वेळी तर आम्ही घराकडे परतीला निघालो होतो जायला. तर आम्ही घराजवळ आलो. आता जातो घरी आणि बघतो काय सिच्युएशन आहे ती.
हाय फ्रेंड्स, तर फायनली मी केक घेऊन आलेली आहे. निलेशला सरप्राईज द्यायचं आहे, तर मी आता मागच्या रस्त्याने चालली आहे. त्याला माहीत नाही आहे की मी केक आणला आहे ते. तर आम्ही त्याला नंतर सरप्राईज देऊ. तोही व्हिडिओ तुम्हाला नक्की शेअर करू, म्हणजे पुढेच दाखवू की काय होतं आणि काय नाही. ओके.
तर आम्ही घरी आल्यानंतर मस्त असं मच्छी फ्राय होत होती, बरंच काही बनवलेलं काकी आणि माझी जाऊबाई सगळ्याच
हे बघा, इथे काकांसाठी स्पेशली वांग्याचं भरीत बनवलेलं आहे, चमचमीत आणि झणझणीत ना काकी?
हो, चमचमीत आणि झणझणीत असं सगळ्यांनी मिळून माझ्यासाठी वांग्याचं भरीत.
हे आमचे काका कोकणात येऊन नॉनव्हेज नाही खाते, त्यांच्यासाठी व्हेज बनवावं लागतं.
हा, तर अशा प्रकारे आमच्या ताईने माझ्यासाठी झणझणीत आणि भरलेलं असं वांग केलेलं आहे. ज्या माशाला चार काटे असते पण वांग्याला एकही काटा नाही.
ऐकलं काका काय बोलले? आजचे बर्थडे बॉय, त्यांना नुसतं कामच आहे, बर्थडे राहायला बाजूला.
आतुरतेने वाट बघते असे ते बर्थडे बॉय तुम्हाला बसून.
किती बिझी इन्सान आहे. इकडे पण आहेत बघा, कामं चालू आहेत सगळ्यांची. गावी येऊन सुद्धा ही माणसं कामं करतायत. माणसं फिरायला येतात आणि हे लोक लॅपटॉप घेऊन बसतात, काय बोलायचं यांना. आणि हे आमचे पप्पा इथे TV बघत बसलेत. त्याच्या मागे कशी झाडं आहेत, सुंदर अशी चिकूची झाडं आहेत. इथे नारळाचं पण आहे, नारळ लागलेत बघा छोट्या झाडाला.
ए बघ, चिकू काढलेले आहेत, ते घ्या आता.
कुठे काढले, कधी काढले?
काय माहिती, दोन आहेत.
चिकूची झाडं आहेत. अननस आहे, पपनीस आहे, तिथे हळद आहे.
गावी इतकी सुंदर झाडं आहेत की मुंबईला जावंसच नाही वाटत घर आणि झाडं सोडून. काय काकी? हे बघा आमच्या झाडाचे चिक्कू दाखवले, मस्त आहे, खूप गोड असतात खायला.
नुसता बनाना दे बनाना दे. नाही आज मस्ती नाही केलं ना.
आम्ही मस्त मस्त स्प्राईट वगैरे पिलो इकडे.
बघितलं मी स्प्राईट संपलेलं.
थम्सअप पिलो. मग कशाला रडेल? आम्ही दिलं त्यांना चॉकलेट वगैरे.
दोघांनी पण टाकले हात.
श्वेता, एक मिनिट साईडला.
त्यांचे दोघांच्या हात धुवा, दोघांचे.
तर इथे निलेशचा बर्थडे सेलिब्रेट करत होतो, कारण की काका काकी वगैरे सगळे मुंबईला जाणार होते. तर मम्मी त्याला ओवाळत आहेत, पुढे काकी ओवाळ.
To you, happy birthday to you, happy birthday dear Nilesh, happy birthday to you. Photo नाही काढत आहे, थांब थांब.
बरोबर काकाला.
आता हे अक्षू जा.
बरोबर.
फोटो काढतो.
अरे त्यांनी
असं करा सगळ्यांनी. हाय, पूर्ण फॅमिली आहे. काका, आता तुम्ही पण या. आजी बघा कशी आईस्क्रीम खाते. काय आजी एवढं आईस्क्रीम खाते सावडीने.
गोळी घेतलीस आहेस काय? डायबिटीसची गोळी घेतलीस आहे?
सगळे मुंबईला चाललेत, घर खाली होतंय आज आमचं. चल, ही बघ आईस्क्रीम खात खात येते. बाय बाय काका.
बाय. अशा प्रकारे आम्हाला फार मजा आली.
बाय काका.
Bye bye. अशा प्रकारे आता फार मला दुःख होत आहे, पण मी कसं व्यक्त करू हे समजत नाहीये.
डोळे पुसायला जा विद्या.
बाय आदू.
करत राहू नका. Bye bye.
Bye काकी.
काय आता संध्याकाळी करमणार नाही. बाय कर, बाय कर, बाय कर आदू.
फोन कर काकी. बाय.
हे सुट्टी पडली काही.
येडी.
हो, आवाज देतो.
बाय काका, बाय बाय.
चला ताई, बाय कर काका.
Bye bye.
ताई बाय.
बाय आदू.
हॅलो, आता त्याला ओरबडू नका, आता मी नाही.